मी 9 मंत्री पाडणार, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला मोठा इशारा. मराठा नेते जरांगे पाटील यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयातून पत्रकार परिषद घेतली. मनोज जरांगे यांनी या पत्रकार परिषदेत राज्य सरकारला मोठा इशारा दिला. जालन्यात ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं देखील उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेत्यांची आज सरकारसोबत बैठक पार पडत आहे. असं असताना मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला मोठा इशारा दिला. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्य सरकारच्या 9 मंत्र्यांना पाडणार असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. बरं वाटत नसल्याने पुन्हा इथं आलो. एकत्रित टोळी घेऊन घाला घालत असेल तर काय करावं? ते नेते तुटून पडले. आमचं बळकाव पाहताय. मराठ्यांच्या नेत्यांची मस्ती इथं उतरेल. येवलावाला लय दिवसाचा म्हणतोय नोंदी रद्द करा म्हणून आणि त्यांची टोळी आहे, आता रद्द करा म्हणतात. आता मंडल कमिशनने 14% आरक्षण दिलंय, त्या पुढचे सगळे रद्द करा म्हणून आणि ते 14%ही रद्द करा ही आमची मागणी आहे. आता करणार का पूर्ण, असा सवाल मनोज जरांगे यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
मला 13 तारखेपर्यंत निर्णय बघून द्या, मला निर्णय बघून द्या 13 तारखेपर्यंत. सरकार यांच्या दबावात येऊन मराठ्यावर अन्याय करताय का? सरकार पहिल्यासारखंच पुन्हा वागतंय का? आम्हाला गरज त्यांची जे मराठीची नाही, ह्या भूमिकेवर त्यांना येऊन द्या. त्यांना परत दाखवतो मराठीची राज्याला गरज आहे का नाही. मी 13 तारखेपर्यंत येऊन द्या, मग सांगतो कोण कोण आहेत. तिथून पुढं बाराच ओपन करून देतो धाड.
Bureau report, SBN Marathi, Jalna.